maharashtra चे शिक्षण मंत्री विनोद तावडे आज दिंडीत आहेत, विजय शिवतारे साहेब पण आहेत. दोघंही आज जेजुरीवरून पायी चालत दिंडीसोबत वाल्याकडे निघालेले आहेत. याला वारीला लोकविद्यापीठ म्हटलं जातं. शिक्षण मंत्री पण आज इथे आहेत. काय अनुभव आहे तुमचा वारीचा? गेली काही वर्ष तुम्ही सातत्यानं वारीसोबत पायी येत आहे.
खरंच आहे, म्हणजे वारीमध्ये ज्यावेळी तुम्ही चालत असता, भक्तिभावाने चालत असता, पण इथे इतके लोक भेटतात आणि काही ना काही वेगळं तुम्हाला शिकवूनच जात असतात. म्हणजे खरं म्हणजे विद्यापीठाच्या कुलगुरूला शिकवतील अशी ही विद्यापीठ आहे आणि जिवंत अनुभवाच्या आधारे आपलं मत मांडत असतात, सांगत असतात मोकळेपणाने. कोण मंत्री कोण संत्री काही विचार न करता सामान्य शेतकरी कष्ट करायच्या ज्या भावना आहेत त्या सहज व्यक्त होतात.
हे अगदी खरं आहे. तावडे साहेब, सगळ्या संतांनी समाज परिवर्तनाचं, एक समाज प्रबोधनाचं प्रचंड मोठं काम केलेलं आहे. पण हे जे काम आहे, हे संतांचे जे विचार आहेत, हे ह्युमन, आपण जे म्हणतो ह्युमन व्हॅल्यूज, मानवी मूल्य, हे शिक्षणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात येत नाही.
अगदी खरंच आहे. म्हणजे पुस्तकामध्ये तुम्ही नुसते अभंग देऊन ती मूल्य पोचत नाहीत, तर ते पोचवणारी जी काही व्यवस्था आहे, म्हणजे केवळ शिक्षकांची नाही, सगळे शिक्षक आहेत, बाकी राज्य सरकार आहेत, सगळे आहेत, हे ह्यानी त्या भावना ती मूल्य ही त्या भक्तिभावाने पोचवली पाहिजे. आणि मला असं वाटतं की तो भाव ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचवणाऱ्यांच्या मनात आणणं याला महत्त्व आहे. आणि त्यामुळे त्या प्रकारचं प्रशिक्षण हे सगळ्या शिक्षण व्यवस्थेचं म्हणून आम्ही आता सुरू केलं आहे.
पालखी किती वर्षापासून तुम्ही चालत येत आहे?
असं की याच पावनभूमीचाच मी असल्यामुळे गेले 700 वर्षापासून ती वारी चालू आहे. त्या वारीमध्ये मी, माझे पूर्वज, वारकरी पंथाची सर्व मंडळी, त्यामुळे जसा म्हणजे साधारणतः 2008 पासून तर मी कंटिन्युअस आहे. गेली 8-10 वर्ष सतत त्या वारीमध्ये चालतो. सासवड ते दिवेघाट ते सासवड, पुन्हा आता इथे वाल्यापर्यंत असं चालत असतो.
गेली काही वर्ष ही सगळी नेते मंडळी आहे ती जेजुरीवरून वाल्याकडे येतात आणि या पालखीमध्ये सहभागी होतात. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह अजय कवटिकवार, IBN Lokmat, Jejuri.